फक्त 550 रुपये फीमध्ये घ्या इंटरनॅशनल जिमचा अनुभव. काय, फक्त 550 रुपये? हो भावांनो, फक्त 550 रुपये. वासिंद स्टेशनपासून अगदी 5च मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर असणाऱ्या अल्टिमेट फिटनेस क्लब या जिममध्ये तुम्हाला इंटरनॅशनल जिममध्ये आल्यासारखा फील होईल, because ह्या जिममध्ये एंट्रन्सपासून ते इंटिरियरपर्यंत सर्वच काही अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असून जिमचे साहित्यही तितकेच मॉडर्नायझेशन स्वरूपाचे आहेत आणि तेही गुड अँड वेल कंडिशनमध्ये. तसेच वर्कआउटचे सर्व सेट येथे डबल असल्यामुळे तुम्हाला वेटिंग करावं लागत नाही. बॉडी बिल्डिंग वर्कआउटप्रमाणे वेट लॉस अँड स्ट्रेंथसाठी कार्डिओ, ट्रेडमिल, इलेक्ट्रिकल बायसिकल याही सुविधा इथे उपलब्ध आहेत. विविध decorative lights, sound system, TV, AC, changing room, office अशा विविध सोयीसुविधांनी ही जिम समृद्ध आहे. तसेच बॉडीला नीडफुल असणारे प्रोटीन्स आणि सप्लिमेंट्सही येथे योग्य गायडन्सने दिले जाते. तसं मुलांची बॉडी मसाज आणि मुलांना ट्रेन करण्यासाठी विशाल पगारे सर तितकीच मेहनत घेतात. जिममध्ये मुलांप्रमाणेच मुलीही तितक्याच जास्त संख्येने येथे असून आपल्या फिटनेसचे धडे गिरवत आहेत. ही इंटरनॅशनल स्वरूपाची जिम उभारण्यासाठी दिवसरात्र मेहनत घेणारे जिमचे owner, main founder, national body builder आणि ठाणे जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट कृष्णकांत मुंजे सर हे आहेत.
गेले 30 ते 35 वर्ष मी या फील्डमध्ये काम करतो. आम्ही अत्यंत कमी पैशामध्ये मुलांना ट्रेनिंग देतो, उत्कृष्ट ट्रेनिंग देतो आणि आमचा गोल आहे नॅचरल फिटनेस.
सरांच्या प्रॉपर गायडन्समुळे आज वासिंदमधील बरीच मुले बॉडी बिल्डिंग क्षेत्रात नाव कमवत असून मॅरेथॉनसारख्या स्पर्धेतही देशाबाहेर वासिंदचे नाव गाजवणारे संदीप पाटील सर येथे प्रशिक्षण घेत आहेत. एकदा या जिमला तुम्ही नक्कीच भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास सेव्ह आणि शेअर करायला विसरू नका.